शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आलेलो आहे कापूस या पिकाच्या प्लॉटमध्ये. सर्वप्रथम मी तुमचा मित्र विशाल Patil Biotech या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन माहिती मी तुम्हाला इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आपल्या कापूस पिकाला नेमकं दुसऱ्या खताचा डोस केव्हा देणं गरजेचं आहे आणि तो कोणता द्यावा, अतिशय जबरदस्त माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा डोस कधी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपला कापूस पीक पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या आसपास जातो तर आपल्याला आपल्या कापूस पिकाला दुसरा खताचा डोस तिथं देऊन घेणं गरजेचं आहे. जास्त उशीर जर केला तर आपल्याला त्याचा म्हणावा तसा तिथं फायदा वगैरे होणार नाही. मित्रांनो, हा डोस नेमकं देताना आपल्याला पोटॅशयुक्त खतांचा तिथं जास्तीत जास्त वापर करायचा आहे. पोटॅशयुक्त खते कोणती? शेतकरी मित्रांनो, पोटॅशयुक्त खतं म्हणजे ज्याच्यामध्ये विचार केला तर दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो आठ एकवीस एकवीस या खताचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला दहा सव्वीस सव्वीस हे खत जर तुमच्या तिकडं भेटलं तर पंच्याहत्तर ते शंभर किलो प्रति एकरसाठी हे खत तिथं वापरायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही आठ एकवीस एकवीस या खताचा सुद्धा वापर करू शकता, प्रति एकरासाठी साठ किलो. मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही जे काही हे खत आहे तर ते निवडणं गरजेचं आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला ह्युमॅक या खताचा वापर करायचा आहे, प्रति एकरासाठी दहा किलो. ह्युमॅक या खतामध्ये मॅग्नेशियम सल्फेट आहे, तर प्रति एकरासाठी दहा किलो आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, पाच किलो आपल्याला कॅलनेट वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट आहे. पाच किलो कॅलनेट, दहा किलो ह्युमॅक आणि दीड ते दोन बॅगा दहा सव्वीस सव्वीस किंवा साठ किलो आपण आठ एकवीस एकवीस या खताचा वापर देखील तिथं करू शकतो. शेतकरी मित्रांनो, निश्चितच अशा पद्धतीने आपण आपल्या कापूस पिकाला दुसरा सगळ्यात महत्त्वाचा खताचा डोस तिथं देऊन घ्या. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.